नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABK smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला राज्य राखीव पोलीस बल म्हणजे दौंड SRPFचा गट क्रमांक 7चा आपला पोलीस भरतीचा 2021 साली झालेला आपला पेपर सुरू आहे. तर या पेपरचे या अगोदर आपण 3 भाग पाहिलेले आहेत. तर या 3 भागांमध्ये आपण एकूण 75 प्रश्न कव्हर केलेले आहेत. तर त्याच पेपरचा आज आपण ते शेवटचा भाग म्हणजेच भाग 4 पाहणार आहोत. तर या भाग 4मध्ये देखील आपण त्याचे राहिलेले शेवटचे महत्त्वाचे असे 25 प्रश्न संपूर्ण स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर आत्ताची जी पोलीस भरती परीक्षा निघालेली आहे त्यामध्ये तुम्हाला हे प्रश्न उपयोगी पडू शकतात, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण बघा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहू त्याच्या या आपल्या पार्ट 4 मधील प्रश्न पहिला. तर प्रश्न क्रमांक 76 काय दिले इथे, जरा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द हा आहे. तर आता इथे ऑप्शन दिलेले आहेत, तारुण्य, जास्त उत्साह की उमेद. तर काही जणांना वाटेल जरा म्हणजे थोडे, म्हणून काही जण जास्त करून टाकतात म्हणजे त्याच्या विरुद्धार्थी, पण तसं नाही. तर जरा जो शब्द आहे तर त्याच्या समानार्थी शब्द काय, तर त्याला आपण काय म्हणतो, वृद्ध, वृद्धापकाल म्हणतो, म्हणजे वृद्धावस्था म्हणतो किंवा म्हातारपण म्हणतो जराला. तर त्याच्या विरुद्धार्थी काय असतं म्हातारपणाच्या, तर ते तारुण्य असतं, म्हणजे म्हातारपणाच्या विरुद्धार्थी तारुण्य, जराच्या विरुद्धार्थी काय येणार तर तारुण्य येणार. म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 77. तर आता इथे साधं सिम्प्लिफिकेशन दिलेलं आहे. तर इथे छेद समान आहेत दोन्ही, 4/3 आणि 8/3 दिलेला आहे. तर आपण काय करतो, छेद समान असल्यास दिलेल्या अंकाची बेरीज करतो अंशाची, 8 आणि 4 किती 12 आणि भागिले 3, 3 1 3, 3 चौक 12, म्हणजे काय यायला पाहिजे इथे ॲन्सर, तर 4 यायला पाहिजे, अधिक 4. तर ऑप्शन बी मध्ये दिलेला आहे. तर साधा सिंपल हा प्रश्न होता. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 78. आई वडिलांनी मुलांना मायेने वाढवले या वाक्यात कुठला प्रयोग आहे? तर आता इथे प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. तर आता इथे वाक्य काय दिले, आई वडिलांनी मुलांना मायेने वाढवले. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर आई वडिलांनी, तर इथे तुम्ही जर इथे जर क्रियापदाला प्रश्न विचारला तर मायेने वाढवले म्हणजे मायेने वाढवणारे कोण आहेत, तर आई वडील आहेत. पण मायेने वाढवलेलं काय आहे, तर मुलांना, मुलांना त्यांनी मायेने वाढवले. इथे तर तुम्ही पाहिलं तर आई वडील हे कर्ता झाले आणि त्यांना इथे प्रत्यय लागलेला आहे, म्हणजे कर्तरी तर हा प्रयोग नसणार आहे. त्याप्रमाणे मुलांना, तर इथे देखील मुलांना इथे ना प्रत्यय लागला म्हणून कर्मणी प्रयोग देखील हा नाही. पण हा कोणता भावे प्रयोग आहे, पण यामध्ये कर्ता म्हणजे कर्म पण दिलेला आहे मुलांना, म्हणून हे कसं असेल तर सकर्मक भावे प्रयोगाचं उदाहरण आहे. म्हणजे आई वडिलांनी मुलांना मायेने वाढवले हे कसं असेल तर सकर्मक भावे प्रयोग. ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 79. तर काय दिलंय इथे, खालीलपैकी कोणता देश सार्क संघटनेचा सदस्य आहे?
तर आता इथे 4 देश दिलेले आहेत, म्यानमार, मालदीव, मॉरिशस आणि ताजिकिस्तान. तर आता सार्क संघटना यामध्ये आता जर तुम्ही पाहिलं तर खालील दिलेल्यापैकी मालदीव जो देश आहे तर तो सार्क संघटनेचा सदस्य आहे. बाकीचे जे 3 आहेत म्यानमार, मॉरिशस व ताजिकिस्तान तर ते सार्क संघटनेचे सदस्य नाहीत, पण मालदीव हा जो देश आहे तर तो सार्क संघटनेचा सदस्य आहे, म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 80. तर काय दिलं इथे? 5 क्रमवार संख्यांची सरासरी 48 आहे, तर पहिल्या आणि शेवटच्या संख्येचा गुणाकार किती? तर आता इथे 5 क्रमवार संख्यांची सरासरी 48 दिलेली आहे. तर आता इथे सरासरी जर क्रमवार संख्येची 48 असेल तर ती काय असते? मधली संख्या असते. एकूण जर संख्या 5 असतील तर मधली 48 असणार आहे, कारण 5 क्रमवार संख्या आहेत. त्यामुळे त्याच्या अगोदरच्या कोण असणार आहे? 2, 46 आणि 47 असणार आहे. आणि त्याच्यानंतरच्या 2 कोणत्या? 49 आणि 50. म्हणजे ह्या 46, 47, 48, 49, 50 म्हणजे त्या 5 संख्या असतील. तर आता आपल्याला काय विचारलं तर पहिल्या आणि शेवटच्या संख्येचा गुणाकार किती? म्हणजे पहिली 46 आहे, शेवटची 50 आहे. तर आता इथे 46 गुणिले 50 आपल्याला करायचं आहे. तर आता इथे काय आलं? शून्याला 0 येणार, 5 सक्क 30, 8 4ला 3, 5 चौक 20 आणि 3 काय येतं? 23 येतं. म्हणजे किती येतं? 2300. म्हणजे पहिली आणि शेवटच्या संख्येचा गुणाकार विचारलेला तर तो किती आला? 2300. तर ऑप्शन बी मध्ये दिलेला आहे, तेच आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 81. इंग्लंड अटलांटिक महासागर तर ग्रीसला काय? तर हा असाच आपण गोंदिया SRPFच्या पेपरमध्ये हा प्रश्न पाहिला होता. इंग्लंडला जसा अटलांटिक महासागराचा किनारा आहे तसा ग्रीसला कोणता आहे? तर भूमध्य समुद्र आहे ग्रीसपाशी. म्हणजे ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. इंग्लंडला जसं अटलांटिक महासागर तसं ग्रीसला कोणता आहे? तर भूमध्य समुद्र आहे, म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 82. सोमवारला शुक्रवार तर वैशाखला काय येणार? तर आता सोमवार नंतर काय? मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार. म्हणजे सोमवारमध्ये इथे प्लस 4 दिवस केलेले आहेत, म्हणजे मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार येतो. तर आता वैशाखला काय येणार? तर आता चैत्र वैशाख, आता वैशाख नंतर आपल्याला 4 महिने पुढे जायला लागेल. चैत्र वैशाख पुढे काय असतं? तर आषाढ नंतर कोणतं असतं? सॉरी, चैत्र वैशाख, वैशाख नंतर काय असतं? ज्येष्ठ, ज्येष्ठ नंतर काय असतं? आषाढ, आणि त्यानंतर काय असतं? श्रावण असतं आणि नंतर भाद्रपद. मग आता इथे जर प्लस 4 केलं तर कोणता येतो इथे? भाद्रपद येतो. म्हणजे चैत्र वैशाख ज्येष्ठ आषाढ श्रावण आणि भाद्रपद. म्हणजे ज्येष्ठ आषाढ श्रावण भाद्रपद, म्हणजे चौथा अधिक 4 केल्यावर कोणता येणार आहे? भाद्रपद येणार आहे. म्हणजे वैशाखाला जसा सोमवारला शुक्रवार येतो तसा वैशाखाला काय येणार आहे? भाद्रपद येईल. म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 83. तर काय दिले इथे? 2 नाणी एकदाच फेकली असता दोन्ही नाण्यांवर काटा असण्याची संभाव्यता किती? तर आता जेव्हा आपण 2 नाणी एकदाच फेकतो तेव्हा काय मिळू शकतं आपल्याला? दोन्ही हेड हेड मिळू शकतात किंवा दोन्ही टेल टेल मिळू शकतात, एक टेल एक हेड आणि एक हेड आणि एक टेल, म्हणजे अशा 4 संभाव्यता आपल्याला मिळू शकतात दोन काटे एकदाच फेकले असता. तर आता आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही नाण्यांवर काटा असण्याची संभाव्यता. तर आता काटा कशावर दिसतो, दोन्ही म्हणजे एकदाच येणार आहे, म्हणजे दोन फेकले का एकदाच आपल्याला मिळू शकते. पण एकूण किती संभाव्यता, 4 आहेत, म्हणजे 1/4 ही काय असणार आहे तर त्याची एकूण संभाव्यता असणार आहे. म्हणजे फक्त एकदाच असं घडू शकतं 4 पैकी, म्हणजे दोन नाणी एकदाच फेकली असतात, दोन्ही नाण्यांवर काटा असण्याची संभाव्यता किती असणार आहे, 1/4 असणार आहे. म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल 1/4. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 84. तर काय दिले इथे, दरवर्षी हा दिवस पोलीस हुतात्मा दिन म्हणून पाळला जातो. तर पोलीस हुतात्मा दिन म्हणून कोणता दिवस पाळतो आपण, तर 21 ऑक्टोबर हा दिवस. म्हणजेच ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल, पोलीस हुतात्मा दिन म्हणून आपण 21 ऑक्टोबर पाळतो. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 85. काय दिले इथे, आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूल ध्वनींना आपण काय म्हणतो? म्हणजे मूल ध्वनी जे आपल्या तोंडावाटे वाटे निघतात तर त्यांना आपण काय म्हणतो, वर्ण असे म्हणतो. काय म्हणतो, वर्ण. म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 86. तर काय दिले इथे, एक बेल दर 4 मिनिटांनी एकदा वाजते. म्हणजे एक बेल काय होते, दर 4 मिनिटांनी एकदा वाजते. दुसरी बेल दर 6 मिनिटांनी एकदा वाजते. आता दुसरी 6 मिनिटांनी वाजते एकदा. तर सकाळी 8 वाजता दोन्ही बेल एकत्र सेट केल्यास 10 वाजेपर्यंत त्या दोन बेल किती वेळेत एकत्र वाजतील? म्हणजे 8 ते 10 म्हणजे 2 तासात त्या बेल एकत्र किती वेळेस वाजतील आपल्याला काढायचं आहे. तर पहिली 4 मिनिटांनी वाजते आणि दुसरी 6 मिनिटांनी वाजते. तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. तर काय दिलेलं आहे, एक बेल 4 मिनिटांनी व दुसरी बेल काय 6 मिनिटांनी वाजते असं दिलेलं आहे. तर आता दोन्ही बेल एकत्र केल्यास 8 ते 10 पर्यंत किती वेळा त्या बेल वाजतील आपल्याला काढायचं आहे. तर आता 8 ते 10 या वेळेमध्ये किती तास होतात, 2 तास येतात. हे 2 तासाचे मिनिटामध्ये केलं तर 2 गुणिले 60 म्हणजे किती झाले, 120 मिनिटे झाले. तर आता 4 आणि पहिली बेल 4 मिनिटांनी दुसरी 6 मिनिटांनी यांचा जर लसावी काढला तर तो किती येतो, 12 येतो. म्हणजे दर 12 मिनिटांनी त्या दोघी ज्या आहेत तर त्या काय होणार आहेत, तर त्या एकत्र वाजणार आहेत. म्हणजे दर 12 मिनिटाला दोन्ही एकत्र वाजतील. तर आता एकूण किती मिनिटं आहेत आपल्याकडे, 120 मिनिटं आहेत. म्हणजे 120 मिनिटाला किती वेळेस एकत्र वाजणार, तर ह्या 120ला काय करावं लागेल, ह्या 12ने आपल्याला भागावं लागेल. म्हणजे 120 भागिले 12 जर केलं तर किती येतं, 10. म्हणजे त्या एकत्र ज्या आहेत तर त्या 8 ते 10 वाजेपर्यंत म्हणजे 2 तासात त्या एकत्र किती वेळेस वाजणार आहेत, तर त्या बेल तर एकूण 10 वेळेस त्या एकत्र वाजतील. म्हणजे आपला आन्सर काय असेल, तर इथे ऑप्शन बी मध्ये दिलेला आहे. तर त्या दोन्ही बेल एकत्र वेळेस 10 वेळेस वाजतील. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 87. काय दिले इथे, मुंबई पुणे द्रुतगती मार्ग चौपदरी आहे. या वाक्यात कोणत्या प्रकारचे संख्या विशेषण आहे? म्हणजे आता चौपदरी, तर हे चौपदरी कोणत्या प्रकारचं संख्या विशेषण आहे आपल्याला ओळखायचं आहे. तर हे असा उच्चार आपण कशामध्ये करतो, तर आवृत्ती साधलेली असते जेव्हा, म्हणजे दुपदरी, त्रिपदरी, चौपदरी असे कधी म्हणतो आपण, तर ते आवृत्तीवाचक विशेषणामध्ये याचा म्हणजे उच्चार करतो. म्हणून चौपदरी जे आहे तर ते कसं आहे, तर ते आवृत्तीवाचक म्हणजे संख्या विशेषण असणार आहे. क्रमवाचक म्हणजे काय, पहिला नंबर, दुसरा नंबर, तिसरा नंबर. गणनावाचक म्हणजे काय, 1 2 3 4 असे आपण गणना करतो. आणि पृथकत्ववाचक म्हणजे काय, 1 1ची जोड, 2 2ची जोड, 4 4ची जोड असं आपण म्हणतो. हे पृथकत्वमध्ये येतं. पण आवृत्तीवाचक म्हणजे चौपदरी येणार आहे. म्हणून ऑप्शन हे जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 88. तर हा सरासरी वरती आधारित प्रश्न आहे. काय दिले, क्रिकेटच्या पहिल्या 10 षटकामध्ये धावांची सरासरी 3.2 होती, तर उरलेल्या 40 षटकामध्ये 282 धावा पूर्ण करण्यासाठी धावांची सरासरी किती असावी? तर आता इथे उरलेल्या 40 षटकामध्ये तर एकूण धावा आपल्याला 282 करत नाही, 50 ओव्हरची ही धावसंख्या तुम्हाला दिली आहे, तर इथे तुम्ही फसू शकता. तर उरलेल्या 40 म्हणजे पहिल्या 10 षटकामध्ये सरासरी दिली आहे 32, म्हणजे 3.2 दिलेली आहे. तर आता राहिलेल्या धावा आहे तर त्या आपल्याला म्हणजे एकूण 50 षटकामध्ये आपल्याला 282 धावा पूर्ण करायच्या आहेत. तर आपल्याला काय करावं लागेल, आधी पहिल्या 10 षटकाची धावसंख्या काढावी लागेल व ती 282 मधून वजा करावं लागेल व जेवढी धावसंख्या येईल त्याला आपल्याला काय करावं लागेल, एकूण किती षटकं उरली 40, तर त्या 40ने आपल्याला त्याला भागावं लागेल, म्हणजेच आपल्याला एकूण धावांची सरासरी किती असावी हे कळेल. तर गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. तर काय दिले, 10 षटकांची सरासरी आपल्याला दिलेली आहे 3.2. तर सरासरी जर 3.2 असेल तर 10 षटकाच्या धावसंख्या किती असणार आहे, 3.2 गुणिले 10 म्हणजे 32 धावा 10 षटकात झालेल्या आहेत. आता एकूण धावसंख्या त्यांनी किती दिलेली आहे, 282 जी आहे तर ती एकूण धावसंख्या दिलेली आहे. आता उरलेल्या धावा किती आहेत मग, आत्ता 10 षटकात 32 झाले आहेत, म्हणजे एकूण 282 मधून हे 32 केलं, राहिले किती 250 धावा अजून आपल्याला शिल्लक आहेत. तर ह्या 250 धावा किती षटकात पूर्ण करायचे त्या, तर त्या 40 षटकामध्ये पूर्ण करायच्या आहेत. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, त्या 250ला 40ने भागावं लागेल. तर हे शून्याला शून्य गेले, राहिले किती 25/4, 4 1 4, 4 6 24, उरले 1, परत वरून घेतला 0, 4 2 8, उरले 2, वरून घेतला 0, 4 5 20, म्हणजे किती आलं 6.25 आलं. म्हणजे उरलेल्या ज्या धावसंख्या आहे त्या 250, तर त्या 40 षटकामध्ये करण्यासाठी सरासरी 6.25ने त्यांना रन बनवावे लागतील. म्हणजेच आपलं ॲन्सर काय असणार आहे, तर इथे ऑप्शन 1 मध्ये दिले तुम्ही पाहू शकता. तर उरलेल्या धावाची सरासरी किती असणार आहे, तर पूर्ण करण्यासाठी 6.25ने त्या धावा कराव्या लागतील. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 89.
ए बरोबर 5/8, बी बरोबर 7/12, सी बरोबर 13/16 व डी बरोबर 16/29 आणि ई बरोबर 3/4. तर ए बी सी डी ई या संख्या चढत्या क्रमाने लावा. चढत्या क्रमाने म्हणजे लहानात लहान संख्या अगोदर आणि शेवटी मग कोणती मोठी संख्या येणार. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर 5/8 आणि 7/12 जर तुलना केली तर हे किती येतं? 12 पंचे 60 आणि 8 7 56, म्हणजे काय येतं तर 5/8 जे आहे तर ते 7/12पेक्षा तर मोठं आहे, म्हणजे 5/8 तर येणार नाही शेवटी. त्या आता ह्याची जर तुलना केली 5/8 आणि 13/16ची, 16 पंचे 80 आणि 13 8 104, म्हणजे हे काय येतं 13/16 जे आहे तर ती 5/8पेक्षा मोठी येते. आता ह्याची 5/8ची आणि 16/29ची तुलना केली तर 29 5 किती येतं तर 145 आणि ते किती आहे 16 8 128, म्हणजे 16 8 128, म्हणजे काय 5/8 हे ह्याच्यात 16/29पेक्षा देखील मोठं येतं. आणि 5/8 आणि 304ची जर तुलना केली तर किती येते? 4 पंचे 20 आणि 3 8 24, म्हणजे काय येतं तर ही 304 मोठं येतं त्याच्यापेक्षा, कारण 4 पंचे 20 येतं, 8 त्रिक 24 येतं, म्हणून हे 5/8पेक्षा हे मोठं आहे. पण इथे जर तुम्ही आता पाहिलं तर सर्वात लहान तुम्हाला कोणती दिसते तर 16/29 दिसत आहे आणि त्याच्यानंतर कोणते आहे तर ई आहे, म्हणजे 2 नंबरला ई आहे, म्हणजे शेवटी म्हणजे सुरुवात डीने होणार याची, म्हणजे हे बी आणि हे बी पर्याय असलेले आन्सर गेले. म्हणजे सुरुवात सर्वात लहान कोणते आहे डी आहे. आता त्यानंतर 1 नंबरला सर्वात जास्त मोठी कोणती आहे तर ती 13/16 आहे. 1 नंबरला सर्वात जास्त म्हणजे शेवटी सी येणार, म्हणजे डी सुरुवातीला डी आणि शेवटी सी असणार आपल्याला पर्याय निवडायचा. तर इथे जर तुम्ही पर्याय कट केले तर ह्याच्यावरून देखील आन्सर काढू शकता. म्हणजे डीपेक्षा कोण मोठा आहे? बी मोठा आहे. बीपेक्षा सुद्धा आपण पाहिलं की ए मोठा आहे आणि एपेक्षा आपण पाहिलं की कोणती मोठे? ए मोठे आहे. म्हणजे एपेक्षा ई मोठा आहे, परत ए जे आहे तर ते ह्या बीपेक्षा मोठा आहे. मग अशीच आपण पाहिले होतं. सर्वात मोठी कोणती आहे तर ती सी आहे. म्हणजे हे जे आहे तर तो चढता क्रम लागणार आहे. D is less than B, B is less than A, A is less than E आणि E is less than C. म्हणजे याप्रमाणे हा क्रम लागेल, म्हणून ऑप्शन 1 जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 90 काय दिलं आहे इथे? 360ची 1/6 पट ही कोणत्या संख्येची 4 पट आहे? म्हणजे 360ची 1/6 पट केली तर 6 6 36, 6 0 0 म्हणजे 60, 60 आलं 1/6 पट. आता कशाची 4 पट आहे 60 ही? तर 15 चौक 60, म्हणजे 15ची 4 पट आहे. म्हणजे ह्याला 4ने भागावं लागेल, 60 भागिले 4 करावं लागेल, म्हणजे किती येतं 15 चौक 60, म्हणजे 15ची 4 पट म्हणजेच 360ची 1/6 पट, म्हणजे ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर येणार आहे 15. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 91. तर काय दिले इथे? प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणाऱ्या पदासाठी योग्य पर्याय निवडा. तर आता इथे काय दिले, इथे तुम्ही पाहू शकता NB भागिले OA, QE भागिले RD, TH भागिले UG. तर पर्यायावरून आणि इथे थोडं निरीक्षणावरून तुम्ही हे डायरेक्ट ॲन्सर काढू शकता. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे पहिला शब्द कोणता? N. त्यानंतर काय केलं? NO आणि मधला P cut केला आहे. त्यानंतर काय केलं आहे? QR, परत मधला S cut करून TU घेतलेला आहे. आणि इकडे काय केलं आहे? AB, मधला C cut करून DE, त्यानंतर F cut करून GH घेतलेला आहे. म्हणजे आता इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे काय आहे शेवटी टीच्या खाली U आहे, म्हणजे TU. आता V cut करून काय घ्यायला पाहिजे त्यांनी? W आणि खाली X घ्यायला पाहिजे. आणि इथे GH I cut करून काय घ्यायला पाहिजे? JK घ्यायला पाहिजे. म्हणजे WK भागिले XJ याचं ॲन्सर असणार आहे. तर कशामध्ये दिलं आहे ते? ऑप्शन एमध्ये दिलेलं आहे, तेच आपलं ॲन्सर असणार आहे, WK भागिले XJ. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 92. तर काय दिले इथे? 180 मीटर लांबीची एक रेल्वेगाडी 162 किलोमीटर प्रति तास इतक्या वेगाने प्रवास करीत असल्यास ती तिच्या मार्गातील एक बोगदा 20 सेकंदात ओलांडून जाते, तर त्या बोगद्याची लांबी किती आपल्याला काढायची आहे. तर इथे काय दिले? रेल्वेची लांबी दिली आहे 180 मीटर, तिचा वेग दिला 162 किलोमीटर प्रति तास आणि ती एका बोगद्याला 20 सेकंदात ओलांडते दिलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे बोगद्याची लांबी काढायची आहे. तर कसं काढतो आपण हे? तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता काय दिलेलं आहे तुम्हाला. रेल्वेची लांबी दिलेली आहे 180 मीटर, रेल्वेचा वेग दिलेला आहे 162 किलोमीटर प्रति तास. तर आता इथे सगळं मीटरमध्ये दिले म्हणून हे 162 किलोमीटर प्रति तास जे आहे ते आपण आधी मीटर पर सेकंदमध्ये करून घ्यायचं. म्हणजे गुणिले आपण काय करतो, 5/18 करतो. 18 एके 18, 18 नव्वे 162 आणि 9 5 किती आलं 45, म्हणजे 45 मीटर प्रति सेकंद हा रेल्वेचा वेग आला. तर आता बोगदा ओलांडण्यास तिला किती वेळ लागतोय त्या रेल्वेला? 20 सेकंद इतका वेळ लागतोय. तर आता एकूण अंतर काय असणार आहे मग? तर त्या रेल्वेची लांबी अधिक त्या बोगद्याची लांबी, कारण रेल्वेची लांबीसुद्धा आपण त्यामध्ये ग्राह्य धरतो. रेल्वेची लांबी अधिक बोगद्याची लांबी. तर रेल्वेची लांबी 180 आहे माहिती आहे. तर आता इथे बोगद्याची लांबी आपण x मानूया, म्हणजे एकूण अंतर काय होणार? रेल्वेची लांबी 180 आणि बोगद्याची लांबी x, म्हणजे 180 अधिक x हे एकूण अंतर आलं. तर आता अंतर बरोबर वेग गुणिले वेळ हा फॉर्म्युला असतो. तर आता अंतर माहिती आहे आपल्याला 180 अधिक x आहे, बरोबर वेग किती आहे 45 मीटर पर सेकंद आणि वेळ किती आहे 20.
म्हणजे आता इथे जर तुम्ही पाहिलं 45 दोन्ही किती येतं, हे 900 येतं आणि 45 दोन्ही 90 आणि वरचा 0 म्हणजे हे 900 आलं आणि हे 180 अधिक एक्सला 180 अधिक एक्स, म्हणजे एक्स बरोबर काय होणार, हे 900मधून 180 वजा होणार, म्हणजे एक्स बरोबर काय होईल तर 900मधून 180 गेलं राहतं किती 720. एक्स ची किंमत किती आली 720, म्हणजे 720 मीटर. ती काय आपण मानलेली बोगद्याची लांबी मानलेली, तर बोगद्याची लांबी किती असणार आहे 720 मीटर असेल. म्हणजेच आपला आन्सर काय असेल तर ते ऑप्शन बी मध्ये दिलेलं आहे, तर त्या बोगद्याची लांबी 720 मीटर असेल. तसेच मित्रांनो तुम्हाला जर याची जर PDF हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तर तिथे तुम्ही याचे ॲन्सर की सहित PDF फ्रीमध्ये मिळवू शकता टेलिग्राम चॅनल जॉईन करून. तर प्रश्न क्रमांक 93 काय दिलेला आहे, 12 सेकंदात एक याप्रमाणे अर्ध्या तासात किती पोळ्या लाटून होतील. तर आता 12 सेकंदाला एक पोळी लाटून होते, तर आता अर्ध्या तासात, आता अर्ध्या तासात म्हणजे किती 30 मिनिट, 30 मिनिटात सेकंद किती असतात 30 गुणिले 60 जर केलं तर किती येतं 6 त्रिक 18 आणि वरचे 2 0 म्हणजे 1800 सेकंद होतात. म्हणजे एका सेकंदात 12 सेकंदात एक पोळी, तर 1800 सेकंदात 18 भागिले 12 म्हणजे किती येतं 12 एके 12 उरले 6, 12 पंचे 60, 12 0 0 किती आलं 150 आलं. तर 150 कशामध्ये दिले आहे तर ऑप्शन बी मध्ये दिलेलं आहे. म्हणजे 12 सेकंदाला एक याप्रमाणे अर्ध्या तासात 150 पोळ्या लाटून होतील, म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 94. तर काय दिले यामध्ये, परिसंवादासाठी जमलेल्या सहभागीपैकी 32 व्यक्ती चहा पितात, 35 व्यक्ती कॉफी पितात आणि 22 जण चहा आणि कॉफी पितात. तर परिसंवादासाठी जमलेल्या व्यक्तींची संख्या निवडा. म्हणजे एकूण परिसंवादासाठी किती व्यक्ती जमले होते आपल्याला काढायचं आहे. तर आता कसं काढतो आपण, हे व्हेन डायग्रॅमने काढतो. तर आता परिसंवादासाठी जमल्या सहभाग 32 व्यक्ती चहा पितात, म्हणजे हे चहा पिणारे आणि हे दुसरं गोल जे आहे तर ते कॉफी पिणारे. 32 व्यक्ती काय हे चहा पितात आणि 35 व्यक्ती कॉफी पितात आणि 22 जे आहे तर ते चहा आणि कॉफी मिळून पितात. म्हणजे एकूण व्यक्ती आपण कसे काढतो तर चहा पिणारे प्लस कॉफी पिणारे किती येतात 32 अधिक 35 करतो आणि ह्याच्यामधून काय करतो आपण वजा परत करतो, म्हणजे दोन्ही पिणारे 22 आहेत म्हणून ह्यांच्या बेरजेमधून आपण काय करतो 22 वजा करतो. तर हे किती येतं 67 येतं. म्हणजे 67मधून जर 22 वजा केलं, कारण ते दोघंही पितात म्हणून 22 वजा करावं लागतं. 7मधून 2 गेले 5 राहिले, 6मधून 2 गेले 4 राहिले, किती आलं 45. म्हणजे एकूण त्या तिथे जमलेल्या व्यक्तींची संख्या किती असणार आहे चहा आणि कॉफी पिण्यासाठी, तर एकूण 45 असणार आहे. म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 95. तर काय दिले, हे संप्रेरक शरीरातील ग्लुकोज, मेद व ॲमिनो आम्ले यांच्या चयापचय नियंत्रित करते. तर चार संप्रेरक दिलेले आहेत, इन्सुलिन, ग्लोबुलिन, हिमोग्लोबिन आणि बिलोग्लोबिन. तर ह्या चारपैकी कोणता आहे? तर ते इन्सुलिन आहे. तर इन्सुलिन काय करतं? आपल्या शरीरातील मेद, ग्लुकोज, ॲमिनो आम्ले यांचे चयापचय नियंत्रण ठेवते. म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 96. तर काय दिलं यामध्ये? CLAIM. तर यासाठी इथे DNDMR असं वापरलेलं आहे. म्हणजे CLAIMसाठी DNNDMR, तर CHARGE साठी काय येईल? इथे जर तुम्ही पाहिलं तर C नंतर काय असतं? D असतं. L नंतर काय असतं? M cut करून N घेतलेला आहे. A नंतर B आणि C दोन शब्द कट करून D घेतलेला आहे. I नंतर परत आता तीन शब्द कट करून M घेतलेला आहे. म्हणजे J K L cut करून M घेतलेला आहे. आणि M नंतर चार शब्द N O P Q cut करून म्हणजे पुढे R घेतलेला आहे. म्हणजे पहिल्यांदा एक शब्द, परत दोन शब्द, परत तीन शब्द आणि परत चार शब्द याप्रमाणे वाढत गेलेला आहे. त्याप्रमाणे चार्ज, आता C नंतर काय यायला पाहिजे सुरुवात? तर इथे D ने यायला पाहिजे. तर एच, एच नंतर एक शब्द कट करायचा I, I त्यानंतर काय येतं? जे येतं. त्यानंतर ए नंतर बी सी कट करून डी येणार, म्हणजे DJD अशी सुरुवात असणार आहे. आता पर्यायामध्ये आहे का? तर इथे दोन ऑप्शन आहेत म्हणून अजून एक काढावं लागेल. तर आता आर, आर नंतर काय? STU, तीन शब्द कट करून आपल्याला काय करायचं? व्ही करावं लागेल. मी DJDV कशामध्ये दिसते? तर एकच पर्याय दिसतोय, ऑप्शन बी. म्हणजे DJDV एवढं संपूर्ण काढायची सुद्धा गरज नाही, म्हणजे 2-3 काढलं तरी तुम्हाला त्यातून निघून जातं ॲन्सर. म्हणजे ॲन्सर काय येणार आहे आपलं? DJDVLK हे CHARGE साठी येणार आहे. म्हणून ऑप्शन बी आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 97. तुझसी या शब्दाची विभक्ती ओळखा. तर इथे शी हा प्रत्यय लागलेला आहे. तर ने ए शी आणि निशी इही हे प्रत्यय कशामध्ये लागतात? तर ते तृतीया विभक्तीमध्ये लागतात. तर साधा सोपा हा प्रश्न होता. ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. प्रथमा विभक्तीत कोणताही प्रत्यय नसतो. द्वितीयामध्ये स ला ते स ला ना ते प्रत्यय असतात. आणि कारकार्थ काय असतो? तर कर्म असतो. आणि चतुर्थीमध्ये काय असतात? तेच प्रत्यय असतात. द्वितीय आणि चतुर्थी समान प्रत्यय असतात, पण त्यामध्ये संप्रदान असतं म्हणजे अपादान असतं. म्हणजे तुझसी हे जे आहे तर हे काय आहे? तर ते तृतीय विभक्तीचं उदाहरण असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 98. एका कुस्ती स्पर्धेमध्ये 5 मुलांनी सहभाग घेतला आहे. प्रत्येक मुलाला प्रत्येक प्रत्येकाबरोबर कुस्ती खेळायची आहे, तर कुस्तीच्या एकूण किती मॅचेस घ्याव्या लागतील? आता 5 संघ असतील. आता हे कसं काढतो आपण? एन कंसात एन वजा 1 भागिले 2 या सूत्राने काढतो. तर इथे एन किती आहे? तर दिलेली संख्या मुलांची 5, म्हणजे 5 कंसात 5 वजा 1, म्हणजे 5 कंसात 5 वजा 1 किती? 4 भागिले 2, बे के बे, बे दोन 4 आणि 5 दोन्ही किती? 10. म्हणजे एकूण कुस्त्या किती होणार आहेत? तर एन कंसात एन वजा 1 छेद 2 ह्या फॉर्म्युल्याने आपण काढतो, तर एकूण 10 कुस्त्या होतील. तर ते ऑप्शन डी मध्ये दिले, तेच आपलं ॲन्सर असणार आहे, 10 कुस्त्या. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 99. तर इथे काय दिलेलं आहे? सकाळच्या गुलाबी थंडीत फिरायला जाणे चांगले असते, हा टिंबटिंब वाक्याचा प्रकार आहे. तर सकाळच्या गुलाबी थंडीत फिरायला जाणे चांगले असते, तर हे कसं आहे? तर एक प्रकारचे एक विधानही म्हणू शकतो आणि त्याला आपण म्हणजे हे यात तुम्हाला नकार दिसतोय कुठे, तर नकारार्थी असलेले सर्व पर्याय कट करायचे. प्रश्नार्थी पण नाही, प्रश्नचिन्ह दिसत नाही, पण हे प्रश्नार्थी असल्यामुळे हे कट झालं. इथे पण प्रश्नार्थी दिले म्हणून हे कट झालं. नकारार्थी आहे म्हणून ऑप्शन ए कट झालं. तर हे एक प्रकारचं विधानार्थी वाक्य आहे आणि पण कसं आहे ते होकारार्थी आहे. विधानार्थी आहे पण ते होकारार्थीमध्ये दिलेलं आहे. म्हणजे सकाळच्या गुलाबी थंडीत फिरायला जाणे चांगले असते, म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. तर मित्रांनो, आपला जो राज्य राखीव पोलीस भरतीचा SRPFचा गट क्रमांक 7चा जो पेपर चालू आहे, तर त्याच्या पार्ट 4 मधील आजचा हा आपला शेवटचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 100. तर काय दिलं इथे? लोअर पैनगंगा या आंतरराज्यीय धरण प्रकल्पामध्ये महाराष्ट्रातील खालीलपैकी हे सहकारी राज्य आहे. तर लोअर पैनगंगा जो प्रकल्प आहे तर तो कोणकोणत्या राज्य म्हणजे महाराष्ट्राचे जे संलग्न राज्य आहे ते कोणतं होतं अगोदर? तर ते आंध्र प्रदेश होतं, पण नंतर तेलंगणाची निर्मिती झाल्यापासून ते तेलंगणा राज्य महाराष्ट्रासोबत आहे सहकारी राज्य म्हणून लोअर पैनगंगा या आंतरराज्य धरण प्रकल्पामध्ये. तर कोणतं राज्य आहे महाराष्ट्रासोबत? तर ते तेलंगणा हे राज्य आहे, म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. तर मित्रांनो, आपला जो SRPF गट क्रमांक 7चा पेपर चालू होता तर त्याचा आपण आज इथे चौथा पार्ट पाहिला, ज्यामध्ये आपण शेवटचे महत्त्वाचे असे त्याचे 25 प्रश्न संपूर्ण स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर तुम्हाला नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपले YouTube channel ABK smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.